विश्वेश्वर विरुडकर.
काय म्हणाल निवडणुकीबद्दल, काय बोलाल?
हा, निवडणुकीचं म्हणजे हो, एकंदरीत वातावरण महायुतीचं वातावरण दिसते आता सगळीकडे.
amravatiचं एकंदरीत जे वातावरण आहे. अच्छा, म्हणजे महायुतीचे समर्थक आहात?
हो. हो, हा महायुतीचं समर्थक आहेच मी. चांगलं सरकार चालवत आहे ते.
अच्छा.
उत्तम सरकार चालवत आहे.
हाँ,
हो.
ठीक है. आपलं नाव?
सलीम शेख.
क्या बोलेंगे इलेक्शन के बारे में?
इलेक्शन के बारे में अभी विचार कर रहे हैं.
क्या विचार कर रहे हैं?
विचार अच्छा कैंडिडेट देखेंगे, जो अच्छा कैंडिडेट है.
अभी आपके समाज को कुछ लोग कुछ अलग लोगों का समर्थन कर रहे हैं, कुछ महाविकास का, कुछ महायुति का और कुछ अपक्ष जो खड़े हैं उनका समर्थन कर रहे हैं. आपका क्या कहना है?
मेरा ये कहना है कि जब तक पूरा सामने नहीं आता भाई कौन सा व्यक्ति क्या करता, मैंने अभी अभ्यास नहीं किया, वो अभी अभ्यास करेंगे.
हाँ, कब करेंगे? अभी 20 तारीख को वोटिंग है.
15 को अभ्यास करेंगे.
15 को अभ्यास करेंगे?
हाँ.
मतलब इतने सालों का एक दिन में अभ्यास करके आप मतदान करेंगे?
नहीं, अब लोगों की भावना क्या है, अपना वोट खराब नहीं जाना चाहिए.
हाँ, ये बहुत जरूरी बात आपने कही कि अपना वोट वेस्ट नहीं जाना चाहिए, इसलिए सही उम्मीदवार को हमको वोटिंग करनी है. और आप बोल रहे हैं कि मैं एक दिन में सब ये करके कर लूंगा.
नहीं, अरे भाई जो लोग जिधर जाएंगे उधर देखना पड़ेगा ना.
मतलब जहां लहर जाएंगी उसके साथ आप बहते जाएंगे.
बस बस, हाँ.
आपलं नाव?
मी हर्षा सगने.
काय म्हणाल एकंदरीत amravatiच्या निवडणुकीचं जे वातावरण आहे, पक्ष सोडलेले उमेदवार, पक्षात नव्याने घेतलेले उमेदवार, काही नवीन उमेदवारांना समर्थन करणारे पक्ष, काय सांगा?
तसं बघितलं तर आपल्या amravatiमध्ये मला असं वाटतं की काहीतरी नवीन चेहरा असावा, कारण बेरोजगारी खूप वाढलेली आहे आणि दहशत म्हटलं तरी चालेल किंवा गुन्हेगारी हा प्रकार खूप वाढलेला आहे. महिला सक्षमीकरणावरही जरा थोडं लक्ष दिलं पाहिजे, कारण त्याच्याकडे जरा कल कमी आहे. आणि कोणी येऊ, पण कसं असतं की आजची जी आपली परिस्थिती आहे amravatiतली, ती कुठेतरी थांबावी असं मला वाटतं.
आता तुम्ही म्हटलं की नवा चेहरा, आपल्या amravatiमध्ये नवा चेहरा कोण आहे निवडणुकीत?
कारण
सगळे तर जुने चेहरे आहेत.
आहेत ना असे बरेच नवीन चेहरे आहेत, मी नाव नाही घेऊ इच्छित आहे, पण मला असं वाटते की काहीतरी असं वेगळं आपल्या amravatiमध्ये असावं असं मला वाटतं. कारण आपल्या amravatiतलं युवक वर्ग सगळं पुन्हा मुंबईकडे चाललेलं आहे आणि आपल्या तसं बघितलं तर आपल्या amravatiमध्ये काहीच कुठे काही असं म्हणजे त्याला आपण काय म्हणू की रोजगाराची संधी नाही आहे किंवा कुठलं काही कंपनी म्हणा किंवा काही आहे, काही मुलांना किंवा लेडीजला काही असं मिळेल असं काहीही नाही आहे असं मला वाटतं.
रोजगाराची संधी. म्हणजे एकंदरीत त्या सर्व गोष्टींसाठी शासनाने प्रयत्न करायला पाहिजे असं तुम्हाला म्हणायचं आहे.
हो, करायला पाहिजे. हो, शासनाने प्रयत्न करायला पाहिजे.
हा,
आणि बेरोजगार हा मोठा मोस्ट इम्पॉर्टंट आहे. त्याच्यानंतर महिला सक्षमीकरण, महिलांना काम नाही आहे आणि आत्ताच्या परिस्थितीत गुन्हेगारी खूप वाढलेली आहे.
हम्म.
ते गुन्हेगारी कुठेतरी थांबली पाहिजे की जे कमी वयाचे मुलं आहेत ते वेगळ्या वाटेने चाललेले आहेत, त्यांना कुठेतरी ते काहीतरी थांबलं पाहिजे असं मला वाटतं.
आता जे म्हटलं नवयुवक जे चुकीच्या मार्गाने जात आहे, बेरोजगारीमुळेच हे सगळं कदाचित
बेरोजगारीमुळेच होत आहे. आज जर मुलांना जर रोजगार मिळाला तर मुलं कशाला ह्या वाटेला जाईल, बरोबर ना?
हम्म.
कारण आज माहिती आहे का, आपल्या अमरावतीमधले इतके युवक वर्ग चांगल्या प्रकारचे शिकलेले आहेत, पण ते त्यांचा कल पूर्ण पुणा मुंबईकडे आहेत. इथे काहीच नाहीये ना, बरोबर नाही का?
रोजगाराच्या संधी उपलब्ध नसल्यामुळे.
रोजगार संधीची उपलब्ध व्हायला पाहिजे असं मला वाटतं.